राधा तुम्हाला कशी सापडली?
मला असं वाटतं की तो एक प्रवास होता आणि त्याची सुरुवात, मध्य, शेवट सगळं काही त्याचा स्रोत त्या नदीचा इथूनच हाच उगमस्थान आहे माझ्या शेजारी बसलेला ऋषिकेश. मला खूप बरं वाटलं जेव्हा तुम्हाला म्हणाला की लिहितानाच त्याला काहीतरी मी त्या भूमिकेत दिसले होते असं तुम्हाला नंतर सांगताना म्हणाला. एक पूर्ण बांधलेली संहिता याहून पलीकडे एखाद्या कलाकारासाठी काही आकर्षक नसतं असं मला वाटतं. आणि इतकी उत्तम बांधलेली, आणि त्याच्या आधीपासूनच मी ऋषिकेशच्या कादंबऱ्या वाचलेल्या होत्या आणि दर कादंबरीवर साधारण आमचा 1-1.5 तासाचा फोन चालूच आहे वगैरे, इतपत मी खूप त्याच्याशी ती कलात्मक देवाणघेवाण चालू होती आमची असं मी म्हणेन. आणि आम्ही भेटलो याचं कारण माजगावकर आहेत. <laughs> कारण माजगावकरांच्या ऑफिसमध्ये ते मला म्हणाले, तू ऋषिकेशला भेटली नाही आहेस कधीच? म्हटलं मी ऐकलंय त्याच्याविषयी. मग त्यांच्या नेहमीच्या स्टाईलने त्यांनी फोन लावला, हा जरा इकडे, आणि सांगितलंच नाही त्याला की का बोलवलंय <laughs> असं सांगितलंच नाही. आणि तो आला आणि तो येऊन एकदम तो चकित झाला आणि मला वाटतं झोका काहीतरी मला काय काय गोष्टी सांगितल्या. मला ती पहिली भेट आठवते, कारण त्या भेटीने ना जारणचं खूप काही गोष्टी पुढे गेल्या असं मला वाटतं. त्या भेटीनंतर आम्ही प्रत्यक्ष बोललो आणि मग त्याच्या कादंबऱ्या वाचल्या आणि मग तो जो प्रवास म्हणजे कुठेतरी जारणचं बीज तिथून सुरू होतं असं मला वाटतं.
राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.